नमस्कार मंडळी, वजन फारच मोठी समस्या झाली आहे. ज्याला पाहावं त्याचं वजन वाढतंय, त्याला वजन कमी करायचंय, कुठले कुठले उपाय चालू असतात, पण सातत्यानं वजन कमी मात्र राहत नाही. वेट लॉस हा इतका महत्त्वाचा शब्द झालाय की याच्या भोवती एक मोठी इंडस्ट्री उभी राहिली आणि त्याचं मोठं अर्थकारणही चालतं. का बरं वेट लॉस इतका अवघड असावा? काही जण तर प्रयत्न करून करून कंटाळून जातात आणि नंतर प्रयत्न सोडून देतात. पण वेट लॉस हे कुठलं डेस्टिनेशन नाही, तर तो एक प्रवास आहे. मला अनेकदा पेशंट विचारतात की मी एकदा तुमचं औषध घेतलं की नंतर वजन वाढणार नाही ना? मला या प्रश्नाचा हसूच येतो. असं जगातलं कुठलं औषध आहे जे तुम्हाला आयुष्यभर वजन नियंत्रणात ठेवण्याची गॅरंटी देईल? त्यासाठी काही नियम तर तुम्हालाच पाळायला लागतील. तर असे नेमके कुठले नियम किंवा काय टिप्स आहेत जे सातत्याने फॉलो केले तर वजन नियंत्रणात राहील, वाढलेलं वजन कमी होईल? अशा सोप्या दहा टिप्स आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. वजन वाढण्याची असंख्य कारणं आहेत. ती वारंवार वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म्सवर तुम्ही ऐकत असता, वाचत असता, त्याची अनेकदा चर्चा होते आणि प्रत्येकाला आपलं स्वतःचं वजन का वाढले याचं कारण बरेचदा माहीतही असतं. आज आपण पाहणार आहोत उपाय. तुमचं वजन वाढण्याचं कारण कुठलंही असलं तरी उपयुक्त होतील असेच उपाय आपण आज पाहणार आहोत. पहिला उपाय, तुमची जेवणाची वेळ. रात्री म्हणजे सूर्यास्तानंतर तुम्ही जेवढं उशिरा जेवता तेवढं पचन मंदावतं, अग्निमांद्य होतं, आमदोष वाढतो आणि चरबी वाढायला लागते. लेट नाईट डिनर हे एक फॅडच आहे. कधीतरी महिन्यातून एखाद वेळेस असं जेवायला हरकत नाही, पण तुमची रोजची जेवणाची वेळ सूर्यास्ताच्या शक्य तितक्या जवळ असायला हवी. आता संशोधनाने हे सिद्ध केले की आपल्या शरीरातली इन्शुलिन लेवल रात्री सात नंतर कमी कमी होत जाते, पचनशक्ती मंद होते, त्यामुळे तुम्ही तुम्ही जे काही यानंतर खाता त्याचं कन्व्हर्जन शुगरमध्ये किंवा फॅटमध्ये होत जातं. रात्री भोजनाचे तोटे काय आहेत, ते का टाळायला हवं याचा सविस्तर व्हिडिओ आपण arham ayurved चॅनलवर आधीच आलेलाच आहे. तुम्हाला दीर्घायुषी व्हायचं असेल, चाळीशी नंतर बीपी, वजन, कोलेस्ट्रॉल हे विकार दूर ठेवायचे असतील, पोटाचा घेर कमी करायचा असेल तर सूर्यास्ताच्या जवळपास जेवा, आणि हे मी वारंवार सांगत असते. आता हे मान्य केलं की सूर्यास्ताच्या जवळपास रात्रीचं भोजन व्हायला हवं, मग त्यासाठी तुमची दुपारची किंवा सकाळची वेळ देखील बदलायला हवी. तुम्ही दुपारी दोन तीन वाजता लंच करत असाल तर रात्री सहा सात वाजता कसं जेवणार? म्हणजे संध्याकाळी सात वाजता भूक लागावी यासाठी तुमचं सकाळचं दुपारचं जेवण दहा अकराच्या दरम्यान व्हायला हवं. आणि बरेचदा मला अनेक पेशंट किंवा परिचित विचारतात, तुम्ही इतक्या लवकर जेवता मग तुम्हाला पुन्हा भूक लागत नाही का? तर याचं उत्तर आहे अजिबात नाही. तुम्ही पोटभर जेवा, फक्त लवकर जेवा एवढंच माझं सांगणं आहे. आणि एकदा ही सवय लागली की तुम्हाला रात्री पुन्हा भूक लागत नाही. हा एक सायकोलॉजिकल गैरसमज आहे की रात्री जर मी लवकर जेवलो तर मला झोप येणार नाही किंवा पुन्हा भूक लागेल, असं अजिबात होत नाही, हे मी माझ्या अनुभवावरनं सांगते.
आता आपला दुसरा उपाय म्हणजे विकतचे खाद्यपदार्थ पूर्ण बंद करायचे. त्यासाठी एक होमवर्क करायचा. एक आठवडा रात्री झोपताना, सकाळी उठल्यापासून रात्रीपर्यंत आपण काय काय खाल्लं त्या पदार्थांची यादी बनवायची आणि चेक करायचं की आपल्या खाण्यात विकतचे पदार्थ कोणते येतात. त्यामध्ये बिस्किट, ब्रेड, सॉस, लोणचं, बाहेरचा नाश्ता, जेवण असं काहीही असू शकतं. जे काही विकतचं पॅकबंद रेडीमेड फूड तुम्ही खाताय ते बंद किंवा कमीत कमी करायचं. या उपायानं वजनामध्ये लक्षणीय फरक पडतो. समजा तुम्हाला सलग हा प्रयोग करणं शक्य नसेल तर आठवड्यातले सहा दिवस किमान हा नियम पाळा, पाच दिवस पाळा आणि एक दिवस तुम्ही विकतचा कुठला खाद्यपदार्थ किंवा विकतचं जेवण जेवू शकता. पण रोज थोडं थोडं बाहेरचं रेडीमेड फूड तुम्ही खात असाल तर तुमचं वजन वाढणार. आता तिसरं, आहारातनं तेल कमी करणे. मी वारंवार वेगवेगळ्या व्हिडिओतून तेलाचं प्रमाण किती असायला हवं याविषयी बोलतेच. साधारण दर माणशी दर महिना अर्धा किलो असं डॉक्टर्सनी ठरवलेलं प्रमाण आहे. आपल्या घरात किती माणसं आहेत आणि महिन्याला आपण किती तेल वापरतो याचा हिशोब फक्त गृहिणीनंच नाही तर घरातल्या सगळ्यांनी मिळून करायला हवा. आणि तेलाचं प्रमाण कमी करण्यासाठी सगळ्यांनी मिळून काही छोटे उपाय करायला हवेत. यापूर्वी देखील मी अनेकदा या टिप्स सांगितलेल्याच आहेत. पुन्हा एकदा इथे एक फास्ट रिव्हिजन की पोळी पराठ्याऐवजी भाकरी किंवा फुलका खाणं, कोशिंबीर, चटणी, ढोकळा अशा पदार्थांना फोडणी न देणं, भाजीला तेल मोजून टाकणं आणि तळण्याऐवजी भाजणे, परतणे, उकडणे अशा प्रक्रिया करणं. या टिप्स आणि थोडा आपल्या जिभेवर कंट्रोल एवढं जमलं तर तेलाचं प्रमाण कमी राहतं. हे पदार्थ चविष्ट आहेत आणि आरोग्यासाठी देखील हितकर आहेत. मध्यंतरी एका पंजाबी पेशंटला म्हणलं की तुम्हाला तेल कमी करायला लागेल, तर तो माणूस मला म्हणाला, फिर क्या जीना भी छोड दे. <laughs> मला हसूच आलं. पण बरेच जणांची मानसिकता अशी असते. पण हेल्दी खाणं किंवा कमी तेलाचं खाणं हे सपक बेचव असतं असं तुम्हाला कोणी सांगितलं? हे पण सुपर टेस्टी असतं, सुपर हेल्दी असतं. आणि रिफाईंड तेलाऐवजी लाकडी घाण्याचं तेल वापरायला हवं, ही आणखी एक जोड टीप. आपले चौथा नियम, आहारातनं साखर आणि मीठ यांचं प्रमाण शक्य तितकं कमी करणं. हे दोन्ही केमिकल्स आहेत, हायग्रोस्कोपिक म्हणजे शरीरातलं पाणी शोषून घेणारे पदार्थ आहेत. साखर मिठाचा अतिरेक झाला तर त्याचा दुष्परिणाम शरीर घटकांवर होतोच. अनेकदा पेशंट्सना मी सांगते वजन कमी करण्यासाठी किंवा शुगर कमी करण्यासाठी गोड कमी करा, तर ते पेशंट मला म्हणतात आम्ही तर गोड खातच नाही. मग त्यांना विचारलं की चहा किती घेता? हां, दिवसातनं तीन चार वेळा चहा घेतो बरं का. आणि त्यात साखर किती टाकता? काही नाही, एखाद दोन चमचे. अहो म्हणजे दिवसभरात तुमच्या शरीरात अर्धी पाऊण वाटी साखर जाते, ती साखर शरीर कसं काय पचवणार, वजन कसं कमी होणार? कुठलीही औषध घेतली तरी एवढी साखर शरीर किंवा ते औषध पचवू शकत नाही. तुम्हाला खूप जास्त साखरेची सवय असेल तर ती ग्रॅज्युअली कमी करा. जिथे एक चमचा वापरता तिथे अर्धा चमचा वापरा, जिथे तीन चार वेळा चहा घ्या घेता तिथे एकदा किंवा दोनदा घ्या, असं करून साखरेचं प्रमाण कमी करू शकता.
मिठाचंही असंच आहे. योग्य प्रमाणातलं मीठ शरीरासाठी आवश्यक आहे, पण आपल्या नकळत बऱ्याच खाद्यपदार्थांमध्ये मोठ्या प्रमाणात मीठ जातं. कारण मिठाचा स्वभावच रुचिकर आहे, त्याची चटक लागते, सवय लागते, त्यामुळे पुन्हा पुन्हा मिठाचे पदार्थ खावेसे वाटतात. आपल्या नकळत कुठल्या पदार्थांमधून मीठ जातं याची एक मोठी यादीच आहे. जसं सॉस, बेकरीचे पदार्थ, लोणचं, पापड, चायनीज, मेयोनीज, चीज या सगळ्या आणि रेडीमेड किंवा विकतच्या पदार्थांमध्ये आपल्या गरजेपेक्षा जास्त मीठ असतं. ही अगदी काळ्या दगडावरची रेघ आहे. हे मीठ शरीर घटकांना नुकसान करतंच आणि तुमचं वजन देखील वाढवतं. म्हणून मिठाचं प्रमाण शक्य तितकं कमी करा. आता पाचवा नियम, तुमच्या आहारातलं गहू आणि भाताचं प्रमाण तपासून पहा. तुम्ही जर तिन्ही त्रिकाळ गहू आणि भात खात असाल, म्हणजे सकाळी नाश्त्याला चपाती, पुन्हा जेवणात किंवा डब्यात चपाती, पुन्हा रात्रीच्या जेवणात पोळी किंवा भात असं करत असाल तर दिवसातून किमान एकदा हे पदार्थ बंद करून भाकरीचा समावेश आहारात करा. तुमचं वजन खूप जास्त असेल तर आठवड्यातले पाच दिवस, सहा दिवस मल्टीग्रेन भाकरी खाऊ शकता. मल्टीग्रेन आटा कसा बनवायचा त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेच. याच्यामध्ये राजगिरा, नाचणी आणि ज्वारी आहे. ही तृणधान्य आपल्या आरोग्यासाठी इतरही खूप फायदे देतात. वजन, शुगर, कोलेस्ट्रॉल कमी करतात. त्यामुळे ही मल्टीग्रेन भाकरी तुम्ही रोज खाऊ शकता. बदल म्हणून कधीतरी बाहेर गेल्यानंतर आठवड्यातून एखाद दिवशी गहू खायला हरकत नाही. भाताला पण चांगला पर्याय म्हणजे वरईचा भात. याच्यामध्ये कॅलरीज कमी जातात, शरीरातला मेद कमी व्हायला मदत होते, पचायलाही ही तृणधान्य सगळी हलकी असतात, त्यामुळे या मिलेट्सचा समावेश आहारात वाढवायला हवा. हा आपला पाचवा नियम. आता सहावा नियम तुम्हाला सगळ्यांना माहीत असणारा, तो म्हणजे रोज वीस ते तीस मिनिटं व्यायाम करणं. तुम्ही म्हणाल आमची रोजची धावपळ आहे, घरातलं काम आहे, पण तो व्यायाम नाही. जो सलग केला जातो, आपल्या शरीराकडे श्वासाकडे लक्ष देऊन एका लयीत केला जातो, त्याला व्यायाम म्हणतात. त्यामुळे तुमच्या आवडीनुसार, प्रकृतीनुसार, जीवनशैलीला योग्य असा कुठलाही व्यायाम प्रकार निवडा आणि तो रोज नियमित करा. तुम्ही ऑलरेडी व्यायाम करत असाल तर त्यामध्ये वैविध्य आणा, त्याची डेन्सिटी वाढवा. सगळ्यांना म्हणजे किमान ज्यांचं वजन जास्त आहे त्यांना तर व्यायामाचं महत्त्व माहिती असतंच, पण आळस आड येतो. आता हा आळस दूर करण्यासाठीचे उपाय कोणते तेही आपण Arham Ayurvedवर पाहिलेले आहेतच. तर मंडळी, व्यायामाला सुरुवात करा. अगदी करत नसाल तर दहा मिनिटं करा, दहा मिनिटं करत असाल तर वीस मिनिटं, पंचवीस मिनिटं करा. जेवढा करता त्याची डेन्सिटी आणि वेळ वाढवत न्या, नियमितपणा आणा आणि मेद किंवा फॅट कसं पटकन गळून जातं त्याचा अनुभव घ्या. अनेक जाहिराती म्हणतात की डाएट नाही, वजन व्यायाम नाही आणि एका महिन्यात तीन किलो कमी, पाच किलो कमी. पण तुम्हाला माहिती आहे का यांची रिफंड पॉलिसी असते. यांची प्रॉडक्ट्स खूप महाग असतात, पण रिफंड त्या पैशांचा नाही तर वजनाचा रिफंड मिळतो. एकदा तुम्ही ही प्रॉडक्ट्स बंद केलीत की वजन दुप्पट वेगानं वाढतं याचा अनुभव अनेकांनी घेतलेला असेलच. म्हणूनच नियमित व्यायामाला काहीच पर्याय नाही.
आता सातवा उपाय आहे तुमची झोपेची वेळ. बरेच जण म्हणतात आम्ही सहा सात तास झोपतो, पण तुम्ही किती वाजता झोपता हे खूप महत्वाचं आहे ना. कारण तुम्ही रात्री बारा एक वाजता झोपता आणि सकाळी आठ नऊ वाजता उठता तर तुमच्या शरीरातलं मेदाचं संतुलन बिघडणार. जागरणानं आपल्या शरीरात असे केमिकल्स तयार होतात जे सतत स्ट्रेस खाली असल्याप्रमाणे शरीरात मेद साठवून ठेवायला सुरुवात करतात, फॅट साठवून ठेवायला सुरुवात करतात. त्यामुळे लवकर झोपा, लवकर उठा. रात्री दहा ते साडेदहा हा कफाचा काळ आहे, त्या वेळात चांगली झोप येते, शरीरातले त्रिदोष संतुलित राहतात. म्हणून दहा साडेदहाला झोपणं आणि पाच साडेपाचच्या सुमारास उठणं ही योग्य वेळ आहे. जागरणानं वात वाढतो, कफदोष कमी होतो, शरीराचं इतरही नुकसान होतं आणि वजनही वाढतं. आता पुढचा नियम आहे पाणी. बरेच जण सकाळी उपाशी पोटी किंवा दिवसभर भरपूर पाणी पित राहतात. भरपूर पाणी पिणं चांगलं आहे असा त्यांचा समज असतो, त्यामुळे वजन कमी व्हायला मदत होते. पण आपलं शरीर म्हणजे काही पाईपलाईन नाही की एकदा पिलेलं पाणी तसंच्या तसं पास आउट होईल. शरीराला त्यावर काही प्रक्रिया करावी लागते, त्यासाठी पचनशक्ती वापरावी लागते. एक साधं उदाहरण घ्या. तुम्ही कधी कुंडीत झाड लावलंय का किंवा शेतात सुद्धा? त्या झाडाला जास्त पाणी झालं तर काय होईल? तर मुळं कुजण्याची प्रक्रिया सुरू होईल, झाडाची पानं पिवळी पडतील. कुठलाही प्राणी दिवसभर पाणी पितो का हो? मग निसर्गाचे हे नियम आपल्याला लागू आहेत की नाही? जास्त पाणी पिलं तर आपल्याही शरीरात सुजण्याची किंवा कुजण्याची प्रक्रिया सुरू होते. त्यामुळे अनावश्यक पाणी टाळा. तुम्हाला वजन कमी करायचं असलं तरीही तुमची प्रकृती, ऋतुमान, जीवनशैली यांना अनुसरून जेव्हा तहान लागेल तेव्हा आणि तितकंच पाणी प्या. गरम पाणी प्यायचं का? तर चालेल. सकाळी उपाशी पोटी तुम्ही अर्धा कप गरम पाणी पिऊ शकता किंवा त्याच्यात जिरे, ओवा, बडीशोप अशा गोष्टींचा काढा करून सकाळी उपाशी पोटी अर्धा एक कप पिला तर पचनशक्ती सुधारते, मेद म्हणजे फॅट्स कमी व्हायला मदत होते. सकाळी लिंबू मध पाणी हे देखील अनेकांचं आवडतं पेय वजन कमी करण्यासाठी. पण मला असं कोणी दाखवा की त्यांनी फक्त लिंबू मध पाणी पिऊनच वजन कमी केलंय. त्यासाठी आपण जे बाकीचे नियम पाहिले ना ते देखील आवश्यक आहेत. एकतर गरम पाण्यात मध घालणं आयुर्वेदानुसार निषिद्ध आहे, विरुद्ध आहे. आणि दुसरं, सकाळी उपाशीपोटी लिंबासारखा तीव्र आंबट असलेला पदार्थ वर्ज्य आहे. तुम्हाला घ्यायचंच असेल तर तुम्ही आवळ्याचा ताजा रस किंवा आवळा चूर्ण एक चमचा सकाळी उपाशीपोटी गरम पाण्याबरोबर घेऊ शकता. मधानं वजन कमी होतं हे मान्य, पण सध्या नैसर्गिक मध मिळायलाच खूप अवघड आहे, ही पहिली गोष्ट. आणि दुसरं, तुम्ही दिवसभर पाण्याबरोबर थोडा थोडा मध टाकून पित राहाल तर त्यानं त्यानं वजनावर काही परिणाम होईल. पण फक्त सकाळी एक कप पाण्यात एक चमचा मध आणि तो देखील कृत्रिम मध घेतला तर काहीच उपयोग नाही.
आता आपला नववा मुद्दा म्हणजे व्यसन. यामध्ये सगळ्या प्रकारची व्यसनं आली. तुम्ही लगेच हा मुद्दा सोडून पुढे जाऊ नका बरं का. तुम्ही म्हणाल आम्हाला नाही कसलंच व्यसन, पण अहो सध्या सगळ्यांनाच एक व्यसन लागलंय, ते आहे हातातल्या मोबाईलचं. अगदी लहान बाळापासून वृद्धांपर्यंत सगळ्यांना या मोबाईलची सवय नाही, व्यसनच लागलंय. दिवसातले किती तास आपण मोबाईलकडे बघण्यात घालवतो, त्यामुळे हालचाली कमी होतात, हे अगदी नकळत होते. कोरोना नंतरच्या काळात तर सगळ्यांचा मोबाईलचा वेळ वाढला आणि शारीरिक हालचालींचा दर कमी कमी होत चाललाय. हे प्रमाण खूप घातक आहे. दुसरं व्यसन आहे खुर्चीचं. पूर्वी राजकारण्यांना किंवा नेत्यांनाच खुर्ची आवडायची. सध्या मात्र अगदी लहान विद्यार्थ्यांपासून म्हाताऱ्यांपर्यंत सगळेजण खुर्चीला चिकटून बसलेले दिसतात. दिवसातले आठ आठ दहा दहा तास एकाच जागी बसून राहणं हे सगळ्यात मोठं व्यसन आहे. एकदा होमवर्क करून बघा की दिवसभरात आपण किती वेळ एका जागी बसलेलो असतो, सलग किती वेळ बसतो, मध्ये आपण किती वेळ ब्रेक घेतो आणि ब्रेकमध्ये काय करतो. सगळ्यांनाच बैठ्या जीवनशैलीची इतकी सवय होते की जाणवत सुद्धा नाही आपण चार चार पाच पाच तास एकाच ठिकाणी बसून राहिलो. अर्थात या गोष्टींमुळे फॅट्स वाढणार, वजन वाढणार हे स्वाभाविक आहे. तिसरं व्यसन आहे चहा आणि कॉफी. सतत बसून राहिल्यामुळे मेंदूला सुस्ती येते, आळस येतो आणि मग ती सुस्ती घालवण्यासाठी सारखं चहा कॉफीकडे लक्ष जातं. तात्पुरती तरतरी मिळण्यासाठी चहा कॉफी घेतली जाते आणि त्यामुळे अर्थात वजन वाढतं. चौथं व्यसन आहे धूम्रपान किंवा अल्कोहोल किंवा कुठलीही व्यसनं. कोणीही कितीही जाहिरात केली तरी अल्कोहोल शरीराच्या दृष्टीनं कुठल्याही दृष्टीनं चांगलं नाही. कितीही कमी प्रमाणात तुम्ही धूम्रपान मद्यपान करत असाल तर त्यामुळे शरीराचं नुकसान होणार हे शंभर टक्के सत्य आहे. तर ही व्यसनं म्हणजे एकूण आरोग्याचं नुकसान करणाऱ्या गोष्टी आहेत, पण त्यात विशेषतः यांचा वजनावर होणारा परिणाम आपण आज बघतोय. म्हणून ज्यांना वजन कमी करायचं त्यांनी ही व्यसनं कमी करायला हवीत, बंद करायला हवीत. आता शेवटचा दहावा उपाय, आपली आजची एक महत्वाची टीप, तो आहे एक प्रकारचा काढा. कोणाला वाटेल की फक्त सर्दी, कफ, खोकला असं झालं तर काढा घ्यायचा असतो, तर तसं नाही बरं का. वजन, शुगर, कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी, तुमची इम्युनिटी वाढवण्यासाठीचा एक गुणकारी काढा मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामध्ये गुळवेल, दालचिनी, विड्याचं पान, सुंठ, तुळस असे अनेक घटक आहेत. आता हा काढा कसा बनवायचा, किती प्रमाणात घ्यायचा, कोणी घ्यायचा, कधी घ्यायचा, या माहितीसाठी पहा आपला पुढचाच व्हिडिओ. तर मंडळी, आज आपण पाहिलेल्या टिप्सची थोडक्यात एक रिव्हिजन. रात्री भोजन बंद, विकतचे सगळे खाद्यपदार्थ बंद, तेलाचं प्रमाण कमी, साखर मीठ यांचं प्रमाण शक्य तितकं कमी, गहू आणि भात यांचं प्रमाण कमी करून त्याऐवजी नाचणी, भगर, राजगिरा या मिलेट्सचा समावेश आहारात करणे, रोज किमान तीस मिनिटांचा व्यायाम, तुमच्या झोपेची वेळ, लवकर झोपणे, लवकर उठणे, व्यसनांपासून दूर राहणं. व्यसन म्हणजे खुर्ची, मोबाईल, चहा, कॉफी आणि इतर. आणि तहान नसताना अतिरेकी पाणी पिऊ नये.
आपला शेवटचा जो उपाय आहे तो सुपर काढा आपण पुढच्या व्हिडिओत पाहणार आहोत, त्यामुळे पुढचा व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि आजच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला ऑनलाईन कन्सल्टेशन हवं असेल तर त्यासाठी या नंबरवर मेसेज करा. Stay tuned. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.